भाऊ तुम्ही भाऊ हा का?
हा मग
बर, ते मावशी आवाज.
ये का आवाज?
हा, तिसरा नंबर.
अगं ए मावशी, काय आवाज देता का या? काय आवाज देता?
काय आवाज दिला यांना?
आजकालच्या मुली म्हणले तर बाई, तुमचा चांगला पिकलेला आंबा आहे, असा घाटून गोटून रस काढ, एवढा मोठा गल्लाच भर, त्या बाई त्या बाबाला देऊन ये.
कच्च्या कैद्या. हा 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 हा. कोणता बाबा ग?
हा बरोबर, हा बरं, हा
बापरे, हाताला मी चावली बाप. चालेल का आंब्याला रस?
मग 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 मग
चालेल. हाताला वर, हाताला सोबत वर, हाताला पहिले असं. चालेल का आंब्याला रस? चालेल. हा, जालू का बरोबर नंबर लाग गया. हा, काय मस्त हसी आलं तुमले हो. हा, अहो तसले काय पाहिजे माहिती का?
काय पाहिजे
त्यासले आंब्याला रस नको पाहिजे.
मग? काय
त्यासले काय पाहिजे?
काय
कच्ची कैरी चिरी रातभर तो बस रे दिवा.
द्या
अगे मावशे,
काय झालं का पोरी?
का गाय रान तू चिनार, तू तू या त्याची बायको.
तू रान तू छिनाल या त्याची बायको.
अगं तो ग तो रुमालवाला काय रुमाल बाई तो बाई तो. अरे अरे, रुमाल काढून घेतला त्याला.
भाऊ ना रुमाल सोडता का डायरेक्ट?
हा हा ना, पाहिला.
तू ये ना, तू त्या बाबाने बायको हो.
हा, कोणता बाबा ग?
तो काय बाबा बसले ना
अगं तुम्हाला नवऱ्याची बायको.
आणि तू माझी बायको ग.
अगं नालायक, तू बाई मी बाई, तुझा माता बसून का?
म्हणजे बाय बायांचा टाळा बसत नाही, बाय बायांचं लग्न होत नाही, आपडी थापडी बहिणी पापडी हे बी नाही.
नाही नाही, ए ते पण नाही. आला मावशी, आज वार बाजार ए मथुरेचा चला खाना चला खाना आलो होती ना ग.
हा गुरुवार मोतीराम भाऊचा चहा चहा येल होती, मला बी भेटली होती ना.
अगं मावशी, सर्व मुली नटून खटून आल्या, एकी वेळ घेतलं काय नेसलं काय?
बर बर, पहिला नंबर
कर मावशी.
काय नाही तर दपर म्हण नमस्कार म्हणायचं.
ए नमस्कार बोलली का
बरं तू काय घेतलं?
मावशी? मी विकायला घेतला खवा.
हा विकायला घेतला खवा माल आहे नवा, उघडा खिडकी खाऊ द्या हवा, बफारा वास मारस नाव, शिंगार
खाऊ दे हवा कशाला ग? हा गरम पडलं होतं. शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, वटाल लाली, डोळ्यात काजळ, माया साडीचं नाव धूम धडाका.
पैंजण बांगड्या लाली काजळ, तुझ्या साडीचं नाव? हा माझ्या पण साडीचं नाव आहे
धूम धडाका. वा मावशी ब्युटिफुल.
नाही वा गदडी झेंडू ना फुल.
अय नालायक, अगं ब्युटिफुल म्हणजे लई सुंदर साडी घालून आली आहे.
मग एवढं काडी कचरा समजाच का मला?
गदडी म्हणते का मग?
मग बरोबर आहे, तू काय बी म्हणशे का? मग काय पण म्हणेल.
कशाला काय पण म्हणत? तुझ्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी मायना तडाखा.
काय लाव तुझ्या तडक्याला आकार झाला सिंगार. बाजार कसं जाते?
कशी जाते आत्याबाई जाते आणि तू काय मुक्कामी राहते.
आत्याबाई बाजार कशी जाते? तू इडत आहे, मी येते साधे आणि
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बरं नमस्कार. तू काय घेतलं?
मी का मावशीबाई, मी काल घेतलं ताक.
हा विकायला घेतलं ताक पाक.
माझं मन आहे पाक, तू नाही का ते बाबा खजनवा ते सफेद पटगावाला.
कोणता बाबा याको सफेद रुमाल बांधे संपटेल तो त्या बाबाला माहिती नाही आई मावशी कितली मस्ती माहिले म्हणे सण बागे बागे जासो ना बाबाना बटा रसा वडील येसू बाबाला बी काय असू हिराना बरोबर घे जाणून येत ना बसेला मग आपला बी नंबर लटकी घ्या.
हा
पण रातभर बस ना तरी टाय बसू देणार नाही. तुमले नाही सांगितलं होतं तमाशा देखाल यावा ना. येतात तर काना कोपरा मग बसता पुढे जी बसणार वाघर सकाळी असून मी 4 वाजाले बाबाने थंडी काढाले व देख ना बाबा कसा बटेले जागेच मांडी मा धाबी बसले.
कशाला हो? शिंगार का मावशीबाई?
शिंगार पैंजण या भावना तंगड्या बांगड्या लाली काजळ, तुझ्या साडीचं नाव आणि कुठे काय दिखताय?
पाच पंजन, हातात बांगड्या बांगड्या, होटाल लाली, दात काजळ, माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है. अय माझ्या साडीचं नाव येते.
काहीच नाही दिखताय तरी नुसता चाटा मारताय आणि म्हणे सब कुछ दिखताय. देखा साठे भाऊ एक तास पहिले येऊन बसताय तरी बी नाही दिखताय. खाली बटी संडुकी डुकी देखताय. माझ्या पण साडीचं नाव आहे सर्व दाखवून ठेवताय.
काय नाव हो? बाजारी का जाते साधे आणि सरळ
कशी जाते? बरं सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
आल्या.
चला मग चला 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 बाजाराला.
अय कुठे चला? अगं तू घेतलं काय, टोचलं काय, खोसलं काय? तुझी बोबळ बाजार चल.
म्हातारी बाई टोचत बी नाही खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय खोसत जाय घालत जाय, पण त्या उसाता राहील नाही.
अगं डोक्याला फुल कमी लागला
एवढा शिंगार करत नाही विकण्यासाठी घेतलं रताळू.
काय? अगं मावशी आज माझा उपास होता, संपूर्ण बाजार फिरली, रताळ काय रताळची म्हैस सुद्धा नाही गावली मला.
हा बर. हा हा काय कर रताळूचाच बाजार बसला ना.
ए पागल, हे सगळे माणसं आहे माणसं.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणती मग हा
हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोडा आहे. हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. त्या बाबाकडे पेशंट मुयाना डाल काही
कोणता बाबा ग?
अहो काही फेटा बांधे सण बसले ते.
अगं मावशी त्या बाबाचा पाला संपूर्ण पिळा होता, पाला पिळा झाला.
हा हा निस्ता पाला पिवडा वहिले पण मुया हे पोसाय राहणार.
चला.
दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. गौरी गावा गेल्या महिना झाला. गौरी गावा गेल्या महिना झाला. वीर धाकटा बाई घरात एकटा.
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 तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला. तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला.
तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला. तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला.
तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला. तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला.
दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा झरर गेला. दिवस उगवून कितीवर आला बाजार पुढं सारा.